हिंदू धर्मात हरतलिका हे व्रत शीघ्र शीघ्र फळ देणारे मानले जाते. हे हरतलिका व्रत विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतात, तर कुमाऱ्या मुली चांगला पती भेटावा म्हणून करतात. हरतलिका हे व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला करतात. अशी मान्यता आहे की पार्वती मातेचे महादेवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी खूप कठीण निर्जला व्रत केले होते. ते व्रत म्हणजे हरतलिका तीज व्रत. या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री काही स्त्रिया जागरण पण करतात. रात्री पार्वती मातेसोबतच महादेव व गणेश यांची पूजा देखील केली जाते. चला आता पाहूया यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये हरतलिका व्रत कधी आहे. हरतलिकेची तृतीया तिथी पाच सप्टेंबर गुरुवार दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनंतर चालू होईल व तृतीया तिथीची समाप्ती सहा सप्टेंबर शुक्रवार दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत राहील. त्यामुळे हरतलिका हे व्रत शुक्रवारी सहा सप्टेंबर शुक्रवार या दिव या दिवशी करावे. ज्या महिला उपवास करणार आहे त्यांनी गुरुवारी सात्विक भोजन करावे व शुक्रवारी उपवास करावा. हरतलिका सहा सप्टेंबर शुक्रवारी सूर्योदय सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी होणार आहे, तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी होईल. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून अडतीस मिनिटे ते पाच वाजून सव्वीस मिनिटापर्यंत आहे. तसेच शुक्ल योग रात्री दहा वाजून चौदापर्यंत आहे, तर ब्रह्मयोग अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजल्यापासून बारा एकोणपन्नासपर्यंत आहे. तर या दिवशी राहू काळ सकाळी साडेदहा वाजल्यापासून ते बारा वाजेपर्यंत आहे. हरतलिका पुजा तुम्ही ब्रह्ममुहूर्तात पण करू शकतात. तसेच सकाळचा मुहूर्त आहे सहा ते आठ बत्तीस व दुपारी बारा ते बारा एकोणपन्नास व त्यानंतर प्रदोषकाळ म्हणजे संध्याकाळी पाच पन्नासपासून ते सात वीसपर्यंत असे चार मुहूर्त आहे. हरतलिकेचे व्रत दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सकाळी सहा वाजून चौदा मिनिटापासून ते सात वाजून पंधरा मिनिटापर्यंत कधी पण सोडवू शकतात.